झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अरे मुंडे घराण्याला बदनाम करणाऱ्याचं करायचं काय? मुंडे घराण्याला बदनाम करणाऱ्याचं करायचं काय? मुंडे घराण्याला बदनाम करणाऱ्याचं
काय? जातीयवादी जरांग्याचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
चार तारखेला परभणीमध्ये जो मोर्चा काढण्यात आला आणि मोर्चा झाल्याच्या नंतर ती सभा झाली, त्या सभेमध्ये मनोज जरांगे पाटील या व्यक्तीने वैयक्तिक वंजारी समाजावर जाऊन खालच्या पातळीवर जे वक्तव्य केले सभेमध्ये आणि आमचे नेते ओबीसीचे असतील धनंजयजी मुंडे साहेबाला धन्या मुंडे या भाषेमध्ये बोलून घरात घुसून मारू, इकडं परभणी जिल्हा आहे आणि पलीकडल्या साईडला धाराशिव आहे आणि त्यांच्या घरामध्ये घुसून परळीत घुसून मारू ह्या शब्दामध्ये जे बोलले त्याचा पहिल्यांदा आम्ही निषेध करतो. आणि ह्या वक्तव्यामुळं वंजारी समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये तेढ निर्मि निर्माण करण्याचं काम मनोज जरांगे पाटील करीत आहेत. त्यामुळे जातीवाचक बोलल्यामुळं आणि एक ओबीसी समाजाच्या विरोधात बोलल्यामुळं आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी इथं पोलीस स्टेशनला आलो होतो. दोन तीनशे सर्व ओबीसी बांधव हजर होते. डी वाय एस पी साहेबांनी स्वतः आम्हाला शब्द दिला, निवेदन घेतले आणि तो परभणीला नवा मोंढा पोलीस स्टेशनला वर्ग करण्याचा त्यांनी शब्द दिला.
माता अहिल्याबाई होळकरांचं. भारत माता की जय. महात्मा ज्योतिबा फुले यांचा, सावित्रीबाई फुले यांचा. महाराष्ट्रात या जरांग्याचं करायचं काय? अरे गांजा जरांग्याचं करायचं काय?
संदर्भामध्ये आम्ही सर्व पोलीस स्टेशनला आलो होतो आणि मनोज जरांगे पाटील यांना अख्ख्या महाराष्ट्रात जो बोलत चाललेला आहे बेतालपणे, याच्या कुठंतरी मुसक्या आवळा प्रशासनानं हे प्रशासनाला विनंती करतो, यापुढं त्याने जातीवादक जर शब्द वापरले कुठं आणि वैयक्तिक वंजारी समाजाच्या जातीवर जर बोलत असेल तर वंजारी समाजानं काय बांगड्या भरलेल्या नाहीत. आम्ही देखील जशाला तसं उत्तर द्यायला तयार आहेत. कोणाच्या घरात कोण घुसतंय बघू, येऊन दाखव परळीमध्ये, बघूत काय होतंय ते. मग परभणी आणि धाराशिव जिल्हा काय करू शकतो, बीड जिल्हा दाखवून देईल तुम्हाला. त्यामुळे इथून पुढं प्रशासनाला विनंती करतो की ह्याचं बोलणं जरा आवरा.